राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी अखेर शरदचंद्रजी पवार गट यांच्या राष्ट्रवादीला अखेरचा रामराम ठोकला आहे. पत्रकार परिषद घेत त्यांनी खुलासा केलेला आहे व आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. यावेळी त्यांनी आमदार रोहित पवार यांच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केली आहे. आमदार रोहित पवार यांनी कर्जत जामखेडमधील कार्यकर्ता संपवला असल्याचा त्यांनी बोलताना सांगितलं आहे. पुढील दिशा लवकरच ठरून कोणत्या पक्षात जाणार किंवा काय निर्णय घेणार हे कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन सांगणार असल्याचं प्राध्यापक आबा यांनी सांगितलं आहे.
शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावर विश्वास ठेवून आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. मागच्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्या भागाचा भूमिपुत्र स्थानिक उमेदवार जो आठ खात्याचा कॅबिनेट मंत्री होता त्यांना पाडून आम्ही रोहितदादा पवार यांना आमदार केलं होतं. परंतु त्यांची काम करण्याची पद्धत ही आम्हाला पचली नाही आणि म्हणून त्यांना सोडवण्याचा आम्ही सोडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मी स्वतः त्यांना आज सोडत आहे. खरं तर कार्यकर्ता बेस धरून काम केलं असतं तर कदाचित मी त्यांना सोडलं नसतं, परंतु कार्यकर्ता हा बेस त्यांचा नाही आहे. त्यांचा बेस हे त्यांच्या बारामती ॲग्रोचा कर्मचारी आहे आणि म्हणून कार्यकर्त्याची तिथं थोडी मुस्कटदाब आहे. या भागात कार्यकर्त्याच्या म्हणण्यानुसार त्यांची कामं होत नाही, कार्यकर्त्याच्या म्हणण्यानुसार त्यांच्याकडून विकासाची कामं केली जात नाही, तर त्यांचा जे रोजंदारीने लावलेली माणसं ते त्यांचं काम ठरवतात किंवा या भागाचं काम ठरवतात. अशा पद्धतीचे काम करण्याची पद्धत असल्यामुळं कार्यकर्ता हा नाराज होतो आणि म्हणून कार्यकर्त्यांचा विचार करत मी हा निर्णय घेतलेला आहे. त्यांचा प्रत्येक कार्यक्रम हा पक्षाचा कार्यक्रम नसून वैयक्तिक कार्यक्रम आहे. अशा पद्धतीची त्यांची वागण्याची पद्धत असते. कुठल्याही कार्यक्रमाला जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, मतदारसंघाचा अध्यक्ष किंवा विभागाचा अध्यक्ष असा कोणीही त्यांच्या कार्यक्रमात नसतो किंवा कुठल्याही प्रकारे कार्यक्रमाला पक्षाचं नाव नसतं. अशा पद्धतीचे त्यांचे कार्यक्रम असतात. वैयक्तिक पातळीवर स्वतःचा पक्ष लिमिटेड असा करून त्यांचं काम चाललेलं असतं. त्यामुळं आम्ही त्या पक्षापासून फारकत घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न फार गरजेचे आहेत. हा तालुका ग्रामीण तालुका आहे, दुष्काळी तालुका आहे. वीज आहे, पाणी आहे, शिक्षण आहे, या वेगवेगळ्या समस्या आहेत की ज्या समस्या या तालुक्यात फार महत्त्वाच्या आहेत आणि त्या समस्येकडे लक्ष न देता अधिकाऱ्यांचं चांगुलपण जपण्यासाठी त्यांच्यासाठी मोठमोठे ऑफिस बांधून भागाचा विकास झाला असं म्हणता येत नाही. तर तालुक्यातील सामान्य जनतेला काय मिळालं हे फार महत्त्वाचं आहे. माझं स्वतःचं असं मत आहे की तालुक्यातल्या लोकांना चांगली आरोग्य सेवा सरकारच्या मार्फत मिळाली तर तो ता तालुक्याचा विकास झाला. एखाद्या खाजगी ॲम्ब्युलन्सने जाऊन लोकांना गोळ्या औषधं दिले म्हणजे तालुक्याचा विकास झाला असं नाही. सामान्य माणसाच्या मुलांना काय मिळते, त्यांना शिक्षण कशा पद्धतीचं मिळते हे फार महत्त्वाचं आणि ते काही या तालुक्यात झालेलं दिसत नाही. उलट सामान्य माणसाची अडवणूक झाल्यासारखी या तालुक्यात दिसते आणि म्हणून या पक्षापासून आपण बाजूला जायचं. सिनियर कार्यकर्ते असतील, पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते यांना कायम डवलण्याचं या ठिकाणी विचार या पक्षाच्या माध्यमातून किंवा आमदारांच्या माध्यमातून केला जातो. सिनियर माणसाला त्यांचा मान दिला जात नाही आणि योग्य तो न्याय सिनियर माणसाला दिला जात नाही, कार्यकर्त्यांना योग्य तो न्याय दिला जात नाही आणि त्यामुळं त्यांच्याबरोबर काम करण्याची मानसिकता राहिली नाही म्हणून हा पक्ष मी आज सोडत आहे.
आता हे पुढील वाटचाल.
मी पुढच्या पंधरा दिवसात प्रत्येक गावात जाणार आहे. माझे कार्यकर्ते, माझे मतदार हे फार सामान्य माणसं आहेत, गोरगरीब आहेत की जे मी सांगितल्याशिवाय मतालाही जात नाहीत, असे सामान्य माणसं आहेत आणि त्यांच्यापर्यंत मी जाणार आहे. त्यांना माझी दिशा कार्यक्रमाची आणि राजकारणाची सांगणार आहे, पुढच्या गरजा काय आहेत ते सांगणार आहे आणि ते जे निर्णय घेतील त्यांच्या निर्णयाबरोबर मी राहणार आहे.
किती तारखे
तारखेपर्यंत पंधरा सप्टेंबरपर्यंत मी प्रत्येक गावात जाऊन येणार आहे. पंधरा आहे, रोज चार सहा गावं करत प्रत्येक गावाच्या कार्यकर्त्याशी हितगुज साधणार आहे आणि त्यातून मग निर्णय घेणार आहे. सुपारीबाज असन, कुत्र्याची छत्री असन, त्यांनी कुत्र्याची छत्री म्हणलंय, त्याचा जर विचार केला तर कोण सुपारीबाज आहे त्यांनी सांगितलं पाहिजे, डिक्लेअर केलं पाहिजे. आणि कुत्र्याची छत्री जर म्हणत असतील तर या मतदारसंघाचा इतिहास आहे की या मतदारसंघात कुणीही कुणासाठी पाडायसाठी उभा राहिलेला नाही, जो तो आपल्या लढण्यासाठी उभा राहिलेला आहे. आणि मग सुपारीबाज, कुत्र्याची छत्री की डराव डराव करणारे बेड त्यांना कोणाला म्हणायचं हे काय समजून येत नाही. पण कदाचित पायाखालची वाळू सरकल्यामुळं त्यांना हे सुचले असं मला स्वतःला वाटतं. का कर्जत सारख्या ठिकाणी किंवा जामखेड सारख्या ठिकाणी स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा मेळावा त्यांनी आयोजित केला होता आणि या मेळाव्यातच ते भाषण करताना म्हणतात की मला कार्यकर्त्याचं काय देणं घेणं नाही, मी जनतेसाठी आमदार झालेलो कार्यकर्ता हा माझा बेस नाही. खरं तर प्रत्येक पक्षाचा बेस हा त्या पक्षाचा कार्यकर्ता असतो, तळागाळाचा कार्यकर्ता असतो. परंतु यांनी कार्यकर्ताच मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यांचा कार्यकर्ता म्हणजे यांच्या बारामती ॲग्रोचा नोकर हा त्यांचा कार्यकर्ता असं त्यांना वाटतं आणि पैशातून आपण लोक मतं विकत घेऊ शकतो असं त्यांचा कदाचित कयास असेल आणि त्यामुळे ते कार्यकर्त्याला जपत नाहीत, नेत्यांना जपत नाहीत किंवा सिनियर माणसांना जपत नाहीत.
रोहित पवार हे जातीवादी आहेत असं तुम्ही आरोप केला आहे.
झालं ते वेगवेगळ्या जातीच्या लोकांचे मेळावे घेत आहेत, मेळावे बैठका घेत आहेत. माझं स्वतःचं असं म्हणणं की सगळ्यांना एकत्र बोलवलं पाहिजे. काल परवाची त्यांनी दलितांचा वेगळा, हरिजन वेगळे, माळी वेगळे, कोल्हाटी वेगळे, चांभार वेगळे, वाणी वेगळे असे वेगवेगळे माणसं बोलून त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे घेतले. त्यांना वेगवेगळ्या जातीत विभागून त्यांच्यात आणि इतर समाजात तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं कदाचित त्यांचं वागणं आहे आणि म्हणून ते जातीवाद करतात. कदाचित जामखेडला मेळावा घ्यायचा, जामखेडच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या लोकांना एकत्र बोलवा, त्यांच्यात मेळावा घ्यायला, तिथं जातीवाद राहणार नाही. पण या पद्धतीने त्यांनी त्यांचं वागणं ठेवले म्हणून मला जाती ते तेढ निर्माण करताना ते दिसत आहेत.
गेल्या.
गेल्या पाच वर्षात अडीच वर्ष कोविड होता. कोविड काळात सगळी माणसं ज्या त्या पद्धतीने वागत होती, ज्या त्या पद्धतीने करत होते, त्याच्या अगोदर जे इलेक्शन झालं त्या काळात त्यांनी वेगवेगळ्या समाजाची माणसं एकत्र करून त्यांना मतं मिळवण्यासाठीचा प्रयत्न केला होता. परंतु तो इलेक्शनची प्रॅक्टिस असेल असं मला स्वतःला वाटत होतं. जातीसाठी गोळा करत नसतील, परंतु त्याच त्याच प्रॅक्टिस तयार करून लोकांमध्ये फूट पाडण्याचं काम ते करतायत असं मला वाटतंय. भागाचा जर विकास करायचा असेल तर मुख्य मूलभूत प्रश्न जो आहे पाण्याचा, त्या पाण्याच्या प्रश्नावर थोडं बोललं पाहिजे. कुकडीचं पाणी या भागात आलं पाहिजे अशा अनेक वर्षापासूनच्या मागण्या आहेत, परंतु यांच्याकडून कुकडीच्या पाण्यासाठी प्रयत्न करताना दिसले नाही. उलट कुकडीच्या ठिकाणी जे समिती आहे त्या समितीत मतदारसंघाचा प्रतिनिधी यांनी दिला नाही तर बाहेरच्या मतदारसंघाचा प्रतिनिधी यांनी त्या ठिकाणी दिला. याच्यातून त्यांना कुकडीच्या पाण्याबद्दल किती आस्था हे दिसून येते. आणि कदाचित त्यांना हे पाणी आणायचं नसेल, हा भाग दुष्काळी ठेवला तर हे आपले कामगार राहतील, यांच्याकडून काम करून घेता येईल आणि दुष्काळी भागाचं मतदान घेता येतं असं कदाचित त्यांचा विचार असेल असं मला स्वतःला वाटतं. लोकसभेचे पुढची विधानसभा जी आहे ते मी लढविणेच असं काय म्हणलेलं नाही. मी कुठल्या एखाद्या पक्षाने जर मला तिकीट दिलं तर मी उभा राहणार हे निश्चित आहे, परंतु जर तिकीट दिलं नाही तर मी हा पक्ष सोडून जो कोणी उभा असेल त्याच्या पारड्यामध्ये माझं जे छोटंसं छटाकीचं माप आहे ते टाकल्याशिवाय राहणार नाही. मतदार कधी दावा करीत नसतात, हे भाडोत्री कार्यकर्ते असतात, ते दावा करतात. मतदार कधीच म्हणत नाही की आम्ही जिंकून येऊ. मतदार सांगतात की आमचा हा माणूस जिंकून येईल. त्यामुळं त्यांचा दावा हा बनवाबनवीचा आहे. त्यांचं काम करण्याची पद्धत, त्यांचे लोकांशी मिळण्याची पद्धत ही वेगळी आहे. आता त्यांनी आपले नोकर पाठवून लोकात घुसण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु सामान्य माणसाला ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस त्यांचा पी ए सुद्धा फोन उचलत नाही. माझ्यासारख्या सिनियर माणसाचा फोन उचलत नाही तर सामान्य जनतेला तर कधीच न्याय मिळत नाही. आज फोन केला की ते दुसऱ्या दिवशी फोनचं उत्तर देतात. पण दोन दिवस काय माणसाचं काम अडून राहत नाही, काहीतरी त्यावेळेस पर्याय केलेला असतो. त्यामुळं ते जरी म्हणत असले तरी कालच्या लोकसभेला या मतदारसंघामध्ये जामखेड तालुक्यात फक्त दोन अडीचशे तीनशेचं लीड मिळालं आणि तेही आम्ही असल्यामुळं मिळालं, कदाचित यांच्यामुळं ते मिळालेलं नाही, आम्ही असल्यामुळं मिळालेले. आम्ही आता त्यातून बाजूला जायलो तर यांच्या मतदारसंघात हे रिवर्स राहतील आणि मतदार राहिल्याची गॅरंटी नाही आणि कदाचित का मतदार त्यांच्याबरोबर राहणारही नाही. हा मतदारसंघ एक सुशिक आणि समंजस्य लोकांचा मतदारसंघ. या मतदारसंघात कधीही कुणी कुणाशी आरेरावी केली नाही, कधीही कुणाला बदनाम करण्याचा प्रयत्न या मतदारसंघात याच्या अगोदर झालेला नाही. परंतु आजची परिस्थिती अशी की या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून लोक बदनाम करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात केला जातोय आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनच केला जातोय असं माझं स्वतःचं मत आहे. आणि या मीडियाच्या माध्यमातून लोकांना, वाईट लोकांना खत पाणी घालण्याचं काम, जातीवादी लोकांना खत पाणी घालण्याचं काम रोहित पवार करताना दिसत आहेत. मी याच्या अगोदरही तुम्हाला बोलताना सांगितलं की या भागाची जी गरज आहे, शैक्षणिक संस्था या भागाची गरज आहे, परंतु त्या संस्थेला बुडवून टाकण्याचं काम यांच्या हातून होत आहे. ते संस्था टिकली पाहिजे, इथं मुलांचे शिक्षण झाले पाहिजेत, इथं लोकांची मुलं आली पाहिजेत, त्यातून समाजाचा विकास झाला पाहिजे, असा दृष्टिकोन त्यांच्यापाशी दिसत नाही.
बोला.
आज आपण जामखेडची परिस्थिती पाहिली तर प्रशासनावर या ठिकाणी कसल्याही प्रकारचं दडपण नाही, कसल्याही प्रकारचं काम करताना प्रशासकीय लोक दिसत नाहीत. उलट प्रशासकाचं समाजावर दडपण आहे आणि हे आमदार स्वतः प्रशासकाला जवळ घेतात, ते स्वतःचे कार्यकर्ते आहेत असं वागवतात आणि त्यामुळं प्रशासनावरचं नियंत्रण यांचं संपलेलं आहे. जिल्हा प-, पंचायत समिती असेल, तहसील कार्यालय असेल, किंवा आज लोकांना कुपन पाहिजे तर तहसीलदार देऊ शकत नाही. पंचायत समितीत एखादं काम घेऊन गेला तर तिथं बी डी ओ मिळेल याची गॅरंटी नाही, किंवा कृषी विभागातले काम असेल इथं गेला तर माणसं भेटतील याची गॅरंटी नाही. म्हणजे प्रशासकीय विभागात हे आमदार पूर्णपणे अयशस्वी झालेले आहेत. कुठल्याही प्रशासनावर दबाव किंवा नियंत्रण करण्यात यांना यश आलेलं नाही. त्यामुळं सामान्य माणसं हे सैरभैर झालेले आहेत, त्यांची कामं होत नाहीत म्हणून हे सैरभैर झालेले आहेत. आम्ही यांना निवडून आणलं त्यावेळेस तो बाहेरचा आणि स्थानिक असा वाद होणार नाही, हे जनतेची कामं करतील, पवार साहेबांचा नातू आहे या हेतूने कामं करतील असा विचार होता, परंतु त्या पद्धतीचं काम त्यांच्या माध्यमातून झालं नाही. लोकांचे फोन उचलले जात नाहीत, हेही मतदारसंघात अनेक दिवस येत नाहीत, जात नाहीत. त्यामुळं सामान्य लोकांना वाटतं आपला नेता भेटला पाहिजे म्हणून स्थानिक आणि बाहेरचा असा वाद होऊ शकतो असं मला वाटतं.
स्वतः जिल्हा अध्यक्षांना यांच्या कामाबद्दल तक्रार केली होती. जिल्हा अध्यक्षांनी मला तीच तक्रार आहे माझी स्वतःची असं सांगितलं होतं, माझीही तीच तक्रार आहे. त्यामुळं त्यांच्या तक्रारी पक्षाच्या प्रमुखापर्यंत करणं म्हणजे पवार साहेबापर्यंत करणं शक्य नव्हतं, त्यांना केलेली नाही. परंतु जिल्हा अध्यक्षाला आणि आमच्या प्रांताध्यक्षाला ही तक्रार मी केलेली होती. आता मी स्वतः विचार असा करतोय की त्यांना तक्रार करून हे भागणार नाही. आपण आपल्या सगळ्या मतदाराची आणि आपल्या चाहत्या लोकांची आणि आपल्या विचाराशी सहमत असलेल्या लोकांची एक मूठ बांधायची आणि ते मूठ बांधून आपलं काम करत राहायचं. त्यापासून ज्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलं, ज्यांना निवडून आणलं, त्या कार्यकर्त्याला तर त्यांनी काहीच मान सन्मान दिला नाही. परंतु ज्या मित्रपक्षाने त्यांच्यासाठी मतं मागितली, ज्या मित्रपक्षाने त्यांच्यासाठी कष्ट घेतलं, त्यांना जागा सोडली, त्या मित्रपक्षालाही त्यांनी कधीच एखाद्या कार्यक्रमाला बोलवले, त्यांचा सन्मान केला असं करताना दिसले नाही. उलट मित्रपक्ष कसा जिरल, तो कसा संपेल यासाठी ते प्रयत्न करतात. आणि त्याचबरोबर त्यांच्या स्वतःच्या पक्षात एखादा माणूस जर मोठा होत असेल तर तो कसा जिरवता येईल यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. आणि त्यामुळं सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांच्यापाशी राहण्याची मानसिकता कुठल्याच कार्यकर्त्यात राहणार नाही. जे दुय्यम कार्यकर्ते आहेत ते त्यांच्या पुढे राहतील की ज्यांना या अगोदर स्थान नव्हतं, ज्यांना समाजात स्थान नाही, असे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर राहतील आणि त्यांना घेऊन यांना राजकारण करायचं आहे. म्हणजे आपल्या कानापेक्षा वर कुठला कार्यकर्ता जाणार नाही अशा पद्धतीची वागणूक सगळ्यांना देऊन कार्यकर्ते संपवण्याचं काम या ठिकाणी हे आमदार करतायत आणि म्हणून त्यांच्यापासून आम्ही फारकत घेतलेली आहे.